तुम्हाला ह्या रांगोळीमधून काय दर्शवायचं होतं?
आपले जे महाराष्ट्रामधले जे लोक आहेत ते मराठी महिने हळूहळू विसरत चाललेले आहेत.
हां.
सगळेजण जानेवारी पासून ते डिसेंबर पर्यंत सगळ्या गोष्टी लक्षात ठेवतात.
तेच आहे. हां, हां.
ख्रिसमस कधी असतो हा मुलांना लक्षात राहतो, परंतु आपल्या मराठी महिन्यामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये एक सण येतो.
मराठी. हं.
जसं चैत्रमध्ये गुढीपाडवा येतो, वैशाखमध्ये आपला अक्षय तृतीया येतो आणि ऊन तापलेलं असतं म्हणून तिथे सूर्य दाखवलाय आणि आंबे खायचे दिवस आहेत हे लक्षात येतं.
हं. हं. हां. हां, हां.
त्यानंतर ज्येष्ठमध्ये आपण वटपौर्णिमेचा सण साजरा करतो.
हं.
तसंच आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशी येते, तर पंढरपूरची यात्रा ही जोरात जोरामध्ये सगळ्या गावातून निघले निघत निघत असते.
एकादशी येते मोठी. हां.
श्रावण महिन्यामध्ये सगळ्या लेकरांना एकाच गोष्टीची ओढ असते, ती म्हणजे दहीहंडी, कृष्ण जन्म.
दहीहंडीची. गोकुळाष्टमी.
गोकुळाष्टमी.
हा.
तसंच श्रावण महिन्यामध्ये ते झाल्यानंतर भाद्रपदमध्ये भाद्रपदमध्ये प्रवेश करतानाच आपण सगळ्या महिला असो, पुरुष असो किंवा लहान लेकरं असो, गणपतीची वाट बघतात आणि गौरीचं पूजनही असतं.
हम्म. वाट पाहतो. हा.
तसंच अश्विन महिन्यामध्ये द दसरा येतो. दसऱ्यामध्ये आपण एकमेकाला आपट्याची पानं देऊन सोनं घ्या आणि सोनं द्या आणि सोन्यासारखे राहा असं आपण सगळ्यांना बोलत असतो.
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा. हा. हा.
कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी येते.
हा.
दिवे दीप प्रज्वलन करून आपण प्रकाशाचा संदेश सगळेजण एकमेकांना देत असतो. तसंच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गौरीचं किंवा लक्ष्मीचं पूजन करतो, कन्यापूजन करतो, उपवास करतो.
मार्गशीर्ष मध्ये हा.
त्यानंतर पौष महिन्या गुरुवार करतो.
गुरुवार कर. हम्म.
पौष महिन्यामध्ये येतो तिळगुळाचा सण म्हणजेच संक्रांत.
संक्रांत, मकर संक्रांत.
मकर संक्रांतमध्ये आपण तिळगुळ द्या, गोड गोड बोला, म्हणजे गोड बोलायचा संदेश देतो.
<laughs> हम्म. हा.
पतंगासारखे फ्री राहा म्हणून पतंग उडवला जातो.
हा. हम्म.
तसंच माघ महिन्यामध्ये महाशिवरात्री येते, जे आपल्या सगळ्यात आवडीचा सण असतो. सण म्हणण्यापेक्षा एक उत्सवच असतो.
हम्म. उत्सवच असतो महाशिवरात्री.
आणि माघ महिन्यामध्ये शिवरात्रीमध्ये शिवाची पण जोऱ्याशोऱ्यामध्ये पूजा करत असतो.
पूजा केली जाते.
तसंच फाल्गुन महिना हा सगळ्यांचा आवडीचा म्हणजे रंगपंचमीचा महिना असतो.
हा, रंगपंचमीचा. <laughs> इकडे दे, मम्माला दे.
म्हणजे वर्षाचा शेवट सुद्धा रंगामध्ये आपण घालवतो, एक वेगळाच उत्सव मानवतो.
हा. हा.
म्हणजे आपला महाराष्ट्र इतका समृद्ध आहे की एकही महिना आपला रिकामा जात नाही की आपण कोणता उत्सव किंवा सण महिन्यामध्ये सण येतोच.
उत्सव असतो. सण. हा. हा.
म्हणून महाराष्ट्र हा भगवा दाखवलाय की त्याच्यामध्ये इतका समृद्ध आहे महाराष्ट्र की त्याच्यामध्ये कशाचीच कमतरता नाहीये.
हम्म.
आणि महाराष्ट्रामध्ये ही संतांची परंपरा आहे, म्हणून भगवा वस्त्र हा संतांचा दाखवला जातो. म्हणून पूर्ण महाराष्ट्र हा आपण भगवा केलाय.
भगव्या रंग केलाय.
म्हणून जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा. हम्म.
हा आम्ही यावर्षी सप्तऋषींचा देखावा केलेला आहे. आपल्या वैदिक धर्मामध्ये सप्तऋषींचं खूप मोठं महत्व आहे. हे सप्तऋषी परमज्ञानी लोक होते आणि या सप्तऋषींची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या शरीरा शरीराच्या एका एका पार्टपासून किंवा अंगापासून झालेली आहे. प्रत्येक एक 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 ऋषी, आता एक ऋषी नाकापासनं, एक ऋषी कामा कानापासनं, एक ऋषी डोळ्यापासनं, एक ऋषी मुखापासनं, एक ऋषी पोटापासनं, एक ऋषी हातापासनं आणि एक ऋषी पायापासनं असे हे सात ऋषी ब्रह्मदेवाने तयार केलेले आहेत आणि त्यांना या धर्तीवर पाठवलं की आपला वैदिक धर्म कसा असावा, वैदिक धर्माचे मापदंड कसे असावेत, वैदिक धर्मामध्ये कसं आचरण असावं मानवाचं, हे जगाला सांगण्यासाठी हे जगाला सांगण्यासाठी हे पटवून देण्यासाठी त्यांनी खाली खाली ह्या सप्तऋषींना पाठवलेलं आहे. आणि यांनी केलेल्या तपश्चर्य तपश्चर्येचं किंवा यांच्या त्या कार्याचं त्याचं त्याचं मोल म्हणून ईश्वरानं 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 त्यांना सप्तताऱ्यामध्ये त्यांना स्थान दिलेलं आहे. वरी आपल्याला आकाशामध्ये सात ताऱ्यांचा जो समूह दिसतो ते सात तारे म्हणजे ह्या सप्तऋषींचे प्रतीक आहेत. मग त्या काळाच्या नंतर त्यांनी त्या काळात महान काम केलं आणि धर्म आपल्याला तो मिळून दिला. पण बऱ्याच दिवसात मधल्या काळामध्ये आपल्या धर्मावर धर्माचा ऱ्हास होत चालला. तो होत चाललेला ऱ्हास ऱ्हासाला नवीन ऊर्जा देण्याची काम आपल्या वारकरी संप्रदायानं केली. आता त्या त्यासोबतच आम्ही हा वारकरी संप्रदायातल्या महान संतांचा महान संतांचा इथं एकत्रित केलेला आहे, त्यांचा हा देखावा केलेला आहे त्या संतांचा. संत ज्ञानेश्वर, संत सावतामाळी, संत मुक्ताई, संत नामदेव, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत तुकाराम, संत नरहरी सोनार, संत जनाबाई, संत रामदास स्वामी असे हे या संत ह्या संतांनी आपल्या धर्माचा खूप मोठा प्रचार केला आणि वैदिक धर्माला टिकवण्याचं व एक मार्गदर्शन करण्याचं या या संतांनी महान कार्य केलेलं आहे. पण याच काळामध्ये आणखीन एक संघर्ष होऊ लागला होता. तो संघर्ष म्हणजे शिवाला मानणारे मानणारा शिवधर्म आणि विष्णूला मानणारा विष्णू वैष्णव धर्म, ह्या दोन धर्मामध्ये संघर्ष व्हायला लागला. आणि त्याच काळामध्ये संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांचा जन्म झाला आणि जन्म झाला आणि त्यांनी या दोन या संघर्षाला संघर्षाला मिटवण्याचं, ते ऍक्च्युली ते शिवभक्त होते, ते शिवभक्त होते, शिवभक्तीचा प्रचार करायचे, शिवा शिव शिवाचा प्रचार करायचे, शिवभक्ती कशा पद्धतीनं करायची हे सगळं जगाला सांगायचे, समाजाला सांगायचे. पण त्यांच्या निदर्शनास आलं की ह्या दोन धर्मामध्ये दोन धर्मामध्ये संघर्ष होत आहे. ते संघर्ष मिटवण्याचं मिटवण्याचंही महान कार्य संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांनी केलेलं आहे. संत शिरोमणी मन्मथ स्वामी यांची कपिलधार येथे जिवंत समाधी आहे, जिवंत समाधी आहे. हा कपिलधार येथला देखावा, हुबेहूब देखावा आम्ही साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यानुसार हे त्यांचं समाधी मंदिर आहे. समाधी मंदिराच्या समोर पवित्र जलाचा एक धबधबा आहे. ती कपिल त्यांना त्याचं नाव त्याचंच नाव कपिलधारा कपिलधारा आहे. ती कपिल कपिलधारा धबधबा तयार करण्यात आलेला आहे. आणि दरवर्षी मन्मथ स्वामी महाराजांच्या जन्मदिनी तिथे यात्रा असते आणि खूप मोठा उत्सव असतो. आणि त्या उत्सवानिमित्त आपलं आपले शहर राजूर येथून एक दिंडी, पायी दिंडी जाते. ती दिंडी दाखवलेली दाखवलेली आहे आम्ही दिंडी दाखवलेली आहे. ती पायी दिंडी जात आहे. पायी दिंडी तो हे कपिलधार हे स्थळ विविध टेकड्यांनी आजूबाजूंनी टेक टेकड्यांनी घेरलेलं आहे आणि आतमध्ये असल्यासारखं आहे ते कपिलधार हे स्थळ. आणि दरवर्षी तिथं परमपूज्य राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचे तिथं दरवर्षी आशीर्वचन व्हायचे, ज्या गोष्टीला आपण आता सध्या मुकलो आहोत आणि त्यांचे महाराज राहिले नाहीत तर आपल्याला फक्त आता महाराजांचे आपल्याजवळ विचार राहिलेले आहेत. दरवर्षी तिथं परमपूज्य शिवलिंग शिवाचार्य महाराजांचे आशीर्वचन व्हायचे. ते आशीर्वचन शिवलिंग शिवाचार्य महाराज दाखवण्या त्याच्यामध्ये शिवलिंग शिवाचार्य महाराजाचे आठवण आठवण करण्याची किंवा त्यांना नतमस्तक होण्यासाठी एक त्यांचा देखावा तयार केलेला आहे. आम्ही शिव वरी स्टेजवर परमपूज्य शिवलिंग शिवाचार्य महाराज आशीर्वचन देत आहेत आणि खाली सगळे भक्तगण त्यांचे आशीर्वचन ऐकत आहेत. आणि त्याचसोबत तिथं लागलेले लागलेले स्टॉल, आम्ही यात्रेत लागलेले स्टॉल इथं साकारलेले आहेत. शिवधर्मातील सर्वात महत्वाचे दोन ग्रंथ, एक शिवलीलामृत आणि दुसरे परमरहस्य, ह्या परमरहस्य आणि त्याच्यासोबत शिव शिवधर्मामध्ये रुद्राक्षाचं खूप महत्व आहे, विभूतीचं खूप महत्व आहे, बेलपत्रीचं खूप महत्व आहे. तर हे या सगळ्यांचे तिथं स्टॉल लागलेले असतात दरवर्षी यात्रेत, त्याप्रमाणे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे प्रसादालय, प्रसादाचं दुकान म्हणजे प्रसादालय दाखवलेलं आहे. पुन्हा इथं तिथं लागणार येणाऱ्या भक्तांसाठी जे हॉटेल्स वगैरे लागलेले असतात ते दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. असं आम्ही महालक्ष्मीसाठी हा देखावा तयार केलेला आहे. आणि आमचे रिपोर्टर सर गायकवाड सर येतात आणि ते उत्साहामध्ये सगळं आमचं दरवर्षी हे चॅनल त्या आपल्या चॅनलच्या माध्यमानं दाखवतात.
या वेगवेगळ्या संकल्पना तुम्हाला सुचल्या कशा?
तर माझे वडील श्री अशोक अशोकराव काशीनाथप्पा आंधळे हे आर्ट टीचर होते, आर्ट टीचर होते आणि त्यांच्या त्या ह्याच्यातून हे सगळ्या काही गोष्टी आल्या तर अशा आम्हाला वाटतं. आणि आम्ही जर कुठं पर्यटनाला गेलो किंवा कुठं जर ट्रिपला गेलो तर आमच्या डोक्यात अगोदर महालक्ष्मी येतात आणि कुठं काही दिसल्या समजा आता यावर्षी आमच्या आई आणि बंधू ट्रिपला गेले होते त्यावेळेस त्यांना ह्या सप्तऋषींच्या मूर्त्या दिसल्या, त्याच्यातून लगेच संकल्पना तयार झाली की आपण सप्तऋषींचा देखावा करू. आणि आज काय झालं, वैदिक धर्माबद्दल बऱ्याच ह्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी चा लोकांना विसर पडत चाललाय. आता सप्तऋषींचे नावा सांगा म्हणलं तर बऱ्याच लोकांना ते आठवणारही नाहीत. एक दोन चार ऋषींचे आठवतील आणि बऱ्याच ऋषी ऋषींचे ते आठवणार नाहीत. पुन्हा ह्या सगळ्या दाखवण्यासाठी आणि आमचा एक छोटासा प्रयत्न असतो की आपल्या धर्माबद्दलची आस्था किंवा धर्माबद्दलचं आपलं प्रेम हे असंच कायम टिकावं राहावं आणि त्याचा एक आणखीन त्याला उजाळा भेटत राहावा असं एक आमचा एक विचार असतो आणि त्या विचारातून हे आम्ही तयार करण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो.
आपण मागील वर्षी सुद्धा असाच सुंदर देखावा मांडला होता. त्यामध्ये अतिशय मोठी घटना घडली होती महाराष्ट्रामध्ये, मालिनी येथे कोकणामधील आपण देखावा तयार केला होता. त्याचबरोबर डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या भक्तिस्थळाचा सुद्धा होता. लातूर शहरातील पी व्ही आर आहे टॉकीज, त्याचासुद्धा केला होता. हे ल अनेक नागरिकांनी बघितल्यानंतर तुम्हाला काय प्रतिसाद मिळाला?
तर त्या प्रसिद्धा प्रतिसादाचं उत्तर मला असं सांगावं वाटतं की आता यावर्षी आमचं एक नवीन शोरूम होणार आहे. अहमदपूर येथे आमचं एक बाराशे स्क्वेअर फीटचं नवीन भव्य शोरूम तयार आम्ही अहमदपूर वासियांच्या सेवेमध्ये तयार करत आहोत. तर त्याच्यामुळं आमच्याकडे थोडा यावर्षी वेळ शेड्यूल बिझी झालेलं होतं त्या शोरूमचं काम चालू असल्यामुळं आणि लवकरच आम्हाला त्याचं उद्घाटन करायचंय. मग त्या निमित्तानं आम्ही थोडंसं यावर्षी थोडं देखावे करू नये किंवा आपलं दरवर्षी बसवतो असं अगोदर बसवायचो तसंच साध्या पद्धतीनं करावं यावर्षीचा उत्सव असं ठरवलं होतं. पण पंधरा ते वीस दिवस अगोदरपासूनच लोकांचं आमच्याकडे अगोदर चार पाच वर्ष अगोदरपासून जे देखावे बघायला येतात त्या लोकांचे फोन यायला चालू झाले की बाबा तुम्ही यावर्षी काय देखावा करणार आहोत, ह्यावर्षी काय नवीन राहणार आहे तुमच्या देखाव्यामध्ये, हे असं म्हणू लागल्यामुळं त्या अपेक्षा त्यांच्या अपेक्षा बघून मग आम्हालाही आणखीन उत्साह आला आणि आम्ही यावर्षी आपण देखावा करायलाच पाहिजे म्हणून आम्ही ह्या किंवा फक्त तीन ते दोन ते तीन दिवसाच्या नियोजनामध्ये हा सगळा देखावा तयार केलेला आहे या वर्षीचा. आणि लोकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया असतात. जवळपास दरवर्षी आमच्याकडं आज महालक्ष्मीच्या विसर्जनाच्या दिवशी पाचशे सात आठशे महिला येतात, पण आणखीन आम्ही दोन ते तीन दिवस आम्ही देखावा जशाला तसाच ठेवतो. महालक्ष्मीचं तेवढं विसर्जन करतो पण देखावा काढत नाही, कारण की लोकांचं डिमांड असतं की बा आम्ही गावाकडे गेलेले असतो तर मग विसर्जन झालं की मग आम्हाला त्यावेळेस देखावा बघायला भेटत नाही, तुम्ही महालक्ष्मीचं विसर्जन करत जावा पण देखावा काढत जाऊ नका. आणखीन दोन दिवस पण आम्ही पुढे देखावा ठेवतो जशाला तसा, लोक येतात आणि त्याचा आनंद होतो.
महालक्ष्म्यांच्या पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे ते कोणत्या मटेरियलपासून बनवले, त्याच्याबद्दल काय सांगता येईल?
हा, हे हे महालक्ष्म्यापासूनच मागचं बॅकग्राऊंड बनवण्याचं माझ्या सिस्टर अनामिका, जिच्या नावावर आमचं शॉप आहे आणि ज्या शॉपमुळं आमची ओळख आहे, हे तिचं नाव आहे, माझ्या सिस्टरचं नाव आहे अनामिका. तिचं आणि माझ्या परमपूज्य माता मातोश्री ह्या दोघींची संकल्पना आहे ह्या मागच्या बॅकग्राऊंडची. तर आपलं हे वेस्टेज आपल्याला रोज जो रद्दी पेपर रद्दी पेपर म्हणजे वर्तमान पेपर येतो त्याची जी रद्दी असती त्याच्यापासून तयार केलेलं आहे. आणि जे आपलं पेपर कप येतो पेपर कप येतो पेपर कप मध्ये सेंटरला लावले गण विठ्ठलाच्या गंधासाठी जे तयार केलेलं किंवा विठ्ठल रूपी रूप दाखवण्यामध्ये दाखवण्यासाठी जे यूज केलेलं आहे ते पेपर कप आहेत. आणि त्या पेपर कप पासून हे आणि ते वर्तमान पत्राच्या रद्दीपासून हा मागचा देखावा तयार केलेला आहे. आणि मॅक्झिमम आमच्या देखाव्याची आणखीन एक खासियत असते की दरवर्षी आम्ही प्लास्टिक नाहीच्या बरोबर यूज करायचं असं समजतो, म्हणजे पर्यावरण पूरक राहावा आपला देखावा आणि तो एक संदेश जावा की बाबा प्लास्टिकचं यूज न करता तुम्ही काय काय करू शकता हेही दाखवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न असतो. की इंग्रजी महिने पटापट सांगतील पण ते मराठी महिने त्यांना सांगायला येणार नाहीत, अवघड वाटेल ते मराठी महिने सांगायला, आणि त्यांना ते कळावेत, ते मुखागत व्हावेत, त्यांना पाठ व्हावेत ह्या उद्देशानं आम्ही एक मराठी महिन्यांचं महत्व सांगण्यासाठी केलेलं आहे. आपल्या मराठी महिन्यांची एक खासियत आहे की आपल्याला मराठी महिन्यातून पूर्व पूर्वीच्या लोकांनी, ज्ञानी लोकांनी आपल्याला एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की सदैव वर्षभर मेहनत करा आणि मेहनत करण्यासोबत उत्साहातही राहा. हा संदेश देण्याचा प्रयत्न ह्या मराठी महिन्यातून केलेला आहे. त्याच्यासाठी प्रत्येक मराठी महिन्यामध्ये एक उत्सव आणि सण दिलेला आहे त्यांनी आपल्याला. तर जसं की पहिला महिना चैत्र महिना, चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा दिलेला आहे, गुढीपाडव्याचा आपण साजरा करतो. वैशाख महिन्यामध्ये अक्षय तृतीया साजरा करतो. ज्येष्ठ महिन्यामध्ये वडसावित्री पौर्णिमा साजरी करतो. आषाढ महिन्यामध्ये एकादशी श्रावण साजरी करतो. श्रावण महिन्यामध्ये गोकुळ अष्टमी साजरी करतो. भाद्रपद महिन्यामध्ये गणेश उत्सव साजरा करतो. अश्विन महिन्यामध्ये दसरा साजरा करतो. कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये वैभव लक्ष्मीचे गुरुवार साजरे करतो. पौष महिन्यामध्ये संक्रांत साजरी करतो. माघ महिन्यामध्ये शिवरात्र साजरी करतो. आणि फाल्गुन महिन्यामध्ये सगळ्यांचा आवडतीचा सण म्हणजे रंगपंचमी, होळी साजरी करतो आपण. असं हे महिन्यांचं महत्व आहे.
आवाज बहुजनांचा.